तेव्हा इथून पुढे त्यांच्या पाठीमागे आम्ही, आमचा तालुका, आमचा जिल्हा, आमचा महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे राहील.
माढाचा शिलेदार कोण? लोकसभा 2024 रणसंग्राम पाहायला विसरू नका VM news Marathi. सध्या मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये राजकीय उलथापालथ होत असताना दिसून येत आहे. अशातच 6 दशके ज्याच्या अवतीभोवती राजकारण फिरताना दिसून आहे, पक्षाचे नाव आणि चिन्ह गेल्यानंतर देखील खासदार शरदचंद्रजी पवार हे लढत आहेत आणि त्यांना सातारा जिल्ह्यातील त्यांच्याच गावातील नांदवळमधून कशा पद्धतीने पाठिंबा मिळतोय पाहूयात जनतेच्या या जाहीरनाम्यातनं.
आमचं गावच काय, जिल्हा, म्हाडा हे सगळे काही उत्तम असे सांगतील. त्यांनी भरपूर असा महाराष्ट्राचा विकास केला आहे, जिल्ह्याचा केला आहे, भारताचा विकास केला आहे. त्यांना वाईट म्हणायचं कोणी कारण नाही. तेव्हा इथून पुढे त्यांच्या पाठीमागे आम्ही, आमचा तालुका, आमचा जिल्हा, आमचा महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे राहील, ही शेवटची अपेक्षा सांगून प्रत्येक गोष्ट त्यांच्या बाजूने आमच्याकरता चांगली केलेली आहे. गाव त्यांचं गावच हे आहे, त्यांचं नांदवळ हे गाव आहे, मूळ गाव. त्यांच्या पाठीमागे हे गाव नेहमीच असतं, नेहमी जाणार आहे.
आत्तापर्यंत आम्ही काटेवाडीला दिवाळीला साहेबांच्या भेटीला जात होतो, त्यावेळेला आमची जेवढी माणसं होती त्यांना आधारांना बोलवून सगळं आमच्या गावचा विकासासाठी विचारत होते, विचारपूस करत होते. आतापर्यंत आम्हाला कुठलीही गोष्ट कमी पडून दिलेली नाही. इथून पुढं पवार साहेबांना जो माढा मतदारसंघात उमेदवार दिलेला आहे त्याला आम्ही 100% मतदान करणार. आणि जे पवार साहेबांच्या जे जवळचे लोक होते ते लांब गेलेले आहेत, त्यांना आम्ही जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आमचे गाव पवारसाहेबांच्या मूळ गाव या नावाने ओळखले जाते. पवारसाहेबांचे बोलावं तेवढे कमीच. पवारसाहेबांनी आमच्या गावासाठी मंदिर बांधले, कॉलेज बांधले. जेव्हा जेव्हा आमच्या कॉलेजला अडचणी आले तेव्हा पवारसाहेबांनी निधी दिला. पवारसाहेबांनी आमच्या गावासाठी भरपूर काही योगदान केले आहे. त्यांनी मूळ गाव म्हणून आमच्या गावाला कधी काही कमी पडून दिले नाही. जेव्हा जेव्हा लोक त्यांच्या मदतीला जातात तेव्हा त्यांनी लोकांना नाराज करून कधीही पाठवले नाही. पवारसाहेबांनी 6 दशके झाले राजकारण केले, पण आत्ता त्यांच्यावर खूप परिस्थिती म्हणजे बेकार आली. अशी त्यांच्या वेळ येऊ नव्हती पाहिजे, पण तरी सुद्धा आली. त्यांच्या पुतण्यांनी त्यांच्यावर घात केला, पण जरी पवारसाहेबांवर पुतण्याने घात केला असला तरी अख्खं गाव पवारसाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. इथून पुढे पवारसाहेबांच्या मागे रोहितदादा पवार हा युवकांचा नवा चेहरा म्हणून आम्ही बघतो. रोहितदादांच्याही मागे तसेच आम्ही पाठीशी खंबीरपणे उभे राहणार हा आम्ही तुम्हाला शब्द देतो.
सुप्रियाताईंच्याही मागं नांदवळ गाव हे ठामपणे उभेच राहणार. जरी पवार साहेबांनी इतक्या वर्ष राजकारण केले तरी सुप्रियाताई व रोहितदादाही त्यांच्या मागे असेच राजकारण चालवणार आहेत व ते महाराष्ट्राचे दोन असे चेहरे आहेत की त्याशिवाय महाराष्ट्राचा विकास होणारच नाही.
पवारसाहेब आमच्या गावचे असल्यामुळे आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. त्यांनी आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे. त्यात आमचा पूर्ण गाव त्यांच्या पाठीशी आहे.
माझं नाव दिलीप नारायण पवार, राहणार नांदवळ. पवार साहेबांचं बी मूळ गाव नांदवळच आहे. पवार साहेबांनी आमच्या गावासाठी जे काय केलेलं आहे ते अतिशय कुणीही असं करणार नाही एवढं गावासाठी त्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला जो माढा मतदारसंघातून जो उमेदवार अभय जगताप दिलेला आहे त्याचं पूर्णपणे काम करून आम्ही त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी नांदवळ गाव घेईलच आणि नांदवळचं 100% मतदान आम्ही अभय जगताप यांना देऊ. 80 वर्षाचा योद्धा, एवढा महाराष्ट्रभर गाजलेला आहे, देशात गाजलेला योद्धा, त्यांच्या जर कोणी अडीअडचणी त्यांना जर कोणी अडीअडचणी आणत असतील तर हे गाव 101% पवारसाहेबांच्या पाठीमागं राहील. आणि पवारसाहेबांनी नांदवळसाठी मंदिर एक मोठं बांधून दिलेलं आहे, 12वी सायन्सपर्यंत कॉलेज बांधलेलं आहे. आणि पवारसाहेब पाठीमागं नांदवळमधूनच पहिला प्रचाराचा नारळ फुटला होता. जेव्हा माढा मतदारसंघातून उभे होते तेव्हा नांदवळमध्येच पहिला प्रचाराचा नारळ फोडला गेला होता. पवारसाहेब मोठ्या धक्क्याने विजयी झाले होते. आताही त्याच परिस्थितीमध्ये पवारसाहेबांच्या पाठीमागं 80 वर्षाचा योद्धा जर एवढं करत असेल तर त्यांच्यासाठी हे गाव कधीही त्यांना भरपूर पाठिंबा दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून मी थांबतो.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.